हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वे? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ग्रीन मसाला चिकनची रेसिपी. ही रेसिपी अगदी घरच्या मोजक्या साहित्यात होते. खायला आणि चवीला तर एवढी भन्नाट लागते की काय सांगू. तुम्हीही ही रेसिपी एकदा तरी घरी करून बघा. हे चिकन आपण एकही थेंब पाणी नाही टाकणार आहे याच्यामध्ये, बिगर पाण्याचं असंच वाफेवर शिजणार आहे हे चिकन. चला मग मी रेसिपीला सुरुवात करते. हे बघा, मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2-3 इंच अद्रकचे तुकडे घेतलेले आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. हे एवढं ग्रीन मसाल्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. आता आपण मसाला पहिला बनवून घेऊया. पुदिना, कोथिंबीर आणि मिरच्या, जेवढं आपण साहित्य घेतले ते सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित बारीक वाटून घेऊया त्याला. हे बघा, अर्धा किलो चिकन आहे. चला आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. एक मोठा चम्मच मीठ टाकले मी, एक छोटा चम्मच हळद टाकले आणि अर्धा लिंबू पिळलाय. हे आपलं साधं सोपं आणि मस्त मॅरिनेशन आहे. याला तुम्ही 1 तास असंच मॅरिनेट करून ठेवा आणि घाई असेल तर 10 मिनटं ठेवलं तरी चालेल. चला मग आता सुरुवात करूया आपण. 4 पळ्या तेल घेतले मी. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी 2 तमालपत्र टाकलेत आणि 2 बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. कांदा व्यवस्थित परतून घेऊया आपण. कांदा व्यवस्थित परतत आला की आपण त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकूया. हिरवं वाटण आपलं वाटलेलं हिरवं वाटण टाकून व्यवस्थित परतून घेऊया. अद्रक लसूणचा सर्व कच्चा वास जाईपर्यंत आपण व्यवस्थित त्याला भाजून घेऊया, परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता मी ह्याच्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी टाकली, ती व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण मसाले घालून घेऊया. हे एक मोठा चम्मच मी चिकन मसाला टाकलाय, एक मोठा चम्मच मी धने पावडर टाकले आणि अर्धा चम्मच मी गरम मसाला टाकते. आपल्याला अजून काही मसाले वापरायचे नाही त्याच्यामध्ये. हे एवढ्याच मसाल्यामध्ये चिकन एवढं छान लागतं. अगदी घरच्या मोजक्या साहित्यात होते. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया आपण, मसाला परतून व्यवस्थित घेऊया.
मला थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये मसाला ट्रान्सफर केलेला आहे. हे बघा, मसाला आपला मस्त भाजलेला आहे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. आता आपण चिकन टाकून घेऊ. चिकनला आपण ऑलरेडी हळद मीठ लावलेलं होतं म्हणून मी हळद मीठ मसाल्यामध्ये टाकलं नाही. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. हे चिकन आपण एकही थेंब पाणी नाही टाकणार आहे याच्यामध्ये, बिगर पाण्याचं असंच वाफेवर शिजणार आहे हे चिकन. तुम्हीही ही रेसिपी एकदा तरी घरी करून बघा. चला आता गॅस बारीक करू आणि आपण ह्याला वाफेवरती 10 ते 15 मिनटं व्यवस्थित वाफ देऊ याला. 15 मिनटानंतर आपण चेक करू. हे बघा, आपलं चिकन बिगर काही पाणी टाकता असे एवढं मस्त झालं आहे आपलं चिकन. कारण की चिकनलाही पाणी सुटतं म्हणून पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे. आपलं चिकन तयार आहे. कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी वरतून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही वाढवू शकता. हे बघा, मी भाताबरोबर तुम्हाला सर्व करून दाखवलेलं आहे. तुम्ही ह्याला चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा छान लागतं हे चिकन. चला मग फ्रेंड्स, या संडेला बनवून बघा ग्रीन चिकनची रेसिपी माझी.
चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.